नमस्कार अ, नमस्कार मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. आज लातूर जिल्ह्यामध्ये जे लातूरच्या जिल्हाधिकारी आहेत, अतिशय कार्यक्षम आहेत आणि त्यांचे प्रत्येक वेळी एक वेगळी भूमिका असते. आज अ, ज- जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या वतीने एक कार्यशाळा अ, घेण्यात आली होती, उष्णतेशी लढा. मॅडम, काय सांगाल, आज अतिशय सुंदर कार्यशाळा झाली.
हे थोडा मला वाटतं एक जरा हटके विषय होता, आउट ऑफ बॉक्स.
हम्म.
उष्णतेशी लढा ही फक्त उष्णतेशीच लढाई नाही आहे, तर ही पूर्ण कारण वॉटर कॉन्झर्वेशन असेल किंवा सगळ्या आपण जे म्हणतो पर्यावरणीय असलेले सगळे विषय हे कुठेतरी हीट वेव्ह आणि त्याला आम्ही कनेक्ट केले. देऊळगावकरजी होते, अनेक मान्यवर त्या ठिकाणी ऑनलाईनवर जॉईन झाले. सगळ्या विभाग म्हणजे विभागीय स्तरावर आणि जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर असलेल्या प्रमुख यंत्रणा होत्या, काही स्वयंसेवी संस्था होत्या. तर आपण अमृतधारा अभियान सुद्धा आता सुरू करत आहोत. याद्वारे एवढंच आहे की लातूर जिल्ह्याला तसंही पाण्याचं आणि झाडांचं दोन्हीचं पण आव्हान आहे. आपल्याला माहिती आहे वीस सोळाला ट्रेन आली होती आणि या सगळ्या बॅकड्रॉपवर विहीर पुनर्भरण, रूफ वॉटर हार्वेस्टिंग, हीट वेव्हच्या रिलेटेड असलेले सगळे प्रश्न, लोकांमध्ये अवेअरनेस, वृक्ष लागवडीसाठी नंतर त्यांना प्रोत्साहन, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमार्फत सुद्धा अनेक विषय आहेत जे पा म्हणजे पायथाते माथा आणि पाणलोट क्षेत्रातले अनेक विषय आहेत. हे सगळेच विषयाचं थोडंसं एकत्रीकरण करून अवेअरनेस आणि या दोन अडीच महिन्यामध्ये हीट वेव्ह सोबतच पूर्ण जलव्यवस्थापन, जलसंधारण आणि पाणलोट या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी करण्याचा उद्देश होता. ही थोडीशी वेगळ्या विषयावर होती आणि मला आनंद आहे की प्रशासनाच्या एक पाऊल पुढे जाऊन लातूरकरांमधले अनेक जे मान्यवर आहे त्यांच्या संकल्पनेतून ही कार्यशाळा या ठिकाणी आयोजित झाली.
मॅडम, आम्ही तुम्हाला डेस्कवरती पाहिलं त्यावेळेस एक तुम्ही एक नवीन एक सं- संकल्पना आता लातूर जिल्ह्यामध्ये राबवू पाहताय, तसं काय ते अमृतधारा योजना का, कारण तुम्हाला लगेच सुचलं.
हा अमृतधारा, हा म्हणजे एक शब्द सुचला लगेच आणि सगळेच विभाग होते.
हम्म, हम्म, हम्म.
तर अमृतधारा, आता पाण्याची उपमा तर अमृताचीच आहे आणि प्रत्येक थेंब हा महत्वाचा आहे. तर आम्ही आता कॅच the rain म्हणजे प्रत्येक थेंब स्टोअर करणार, प्रत्येक घरावर आम्ही आव्हान करणार रूफ वॉटर हार्वेस्टिंगसाठी, प्रत्येक विहिरीवर शेतकऱ्यांना आवाहन करणार जलपुनर्भरणासाठी, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जलसंधारण आणि याच्यासाठी विशेष ग्रामसभा होणार. तर थोडक्यात पाण्यासाठी आणि उष्णतेची लढाई ही सगळीच एकंदरीत ही फक्त प्रशासनाचीच कार्यशाळा नसून ती एक लोकचळवळ आहे. ती लातूरकरांच्या प्रत्येकातनं सुरुवात व्हावी आणि दोन अडीच महिने आपल्याकडे आहे, त्याच्यातून चांगलं कार्य घडावं असंच या कार्यशाळेचं उद्देश.